नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत कोल्हापूर जिल्ह्याच्या दळणवळणासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी कोल्हापूर नागपूर ही विमानसेवा येणाऱ्या पंधरा मेपासून सुरू होत आहे सकाळी दहा वाजता हे विमान वा नागपूरहून कोल्हापूरसाठी येईल साडे अकरा वाजता ते इथे पोहोचेल आणि बारा वाजता कोल्हापूरहून निघून दीड वाजता ते पुन्हा नागपूरला जाईल मला वाटतं आहे उद्योग व्यापार पर्यटनासाठी या विमानसेवेचा खूप मोठा फायदा होईल पंधरा मेपासून सुरू होणारी ही विमानसेवा स्टार एअरवेज घोडावत ग्रुपची जी विमानसेवा आहे त्यांच्या माध्यमातून सुरू होणार आहे आठवड्यातले पाच दिवस ही विमानसेवा सुरू राहणार आहे आणि लवकरच कोल्हापूर गोवा आणि सुरत अहमदाबाद यासुद्धा विमानसेवा सुरू होतील आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा प्रेस करा